Hi friends, welcome to my Gharkul. तर मैत्रिणींनो, काल गुरुवार झाला, आता सध्या मार्गशीर्षचे गुरुवार चालू आहेत. नैवेद्यासाठी सीताफळची rabdi केली होती. तर म्हटलं चला हे सीताफळ कसे सोलायचे ह्याची सोपी पद्धत तुमच्यासोबत शेअर करूया. आता सीताफळचा सीझन चालू आहे, मार्केटमध्ये अशी छान टपोरी असे सीताफळ तुम्हाला दिसतात, तर तेच सोलायचे कसे हे आज आपण बघणार आहोत. तर सीताफळ घ्यायचे कसे हे आपण सर्वात आधी पाहूयात. हे असे टपोरे दाणे असलेले जे वरचं कवर आहे त्यात असे टपोरे त्याचे भाग असले पाहिजे. म्हणजे काय होतं, अशा सीताफळांमध्ये आपल्याला गर जास्त मिळतो. आणि कधीही घेताना पूर्ण पिकलेले सीताफळ कधीच घ्यायचं नाही. असं थोडंसं सॉफ्ट किंवा थोडं कडक असलं परंतु असे त्याला डोळे फुटले असतील असं घ्यायचं. आमच्या इकडं याला डोळे फुटणं असं म्हणतात. तसे असतील तर ती सीताफळं घरी एक ते दोन दिवसात छान पिकतात. तुम्ही पेपरमध्ये गुंडाळून ठेवा आणि दोन दिवसानंतर ते परफेक्ट होतात. तर अशी सीताफळं घ्यायची. एकदम बारीक ह्याची घेतली तर ती सोलायलाही अवघड जातात, त्यात गरही कमी राहतो. आणि ही अशी सीताफळं गोडी खूप असतात आणि त्याशिवाय त्यामध्ये गरही खूप छान निघतो. तर चला तर मग आता बघूयात आपण या सीताफळाचा अगदी झटकीपट दोन मिनिटात गर कसा काढायचा. तर सर्वात आधी मी इथे एक प्लेट घेतली आहे. आता हे पिकलेलं सीताफळ आहे तर याला आपण फोडून घेऊयात. तुम्ही बघू शकता यातले आतले ज्या बिया गर आहेत हे टपोरे टपोरे असे आहेत, म्हणून कधी अशा जातीची सीताफळं घ्यायची. म्हणजे अगदी तुम्ही हाताने सोलणार तरी ते इझिली सोलल्या जातात. आणि पहा तुम्ही एका बी भोवती भरपूर असा याचा गर आहे, म्हणजे पल्प आपल्याला जास्त मिळतो. आता ही आपली जुनी पद्धत झाली, आपण एक एक बी काढायचो, ती सोलून घ्यायचो, त्याची सालं काढायचो आणि यावेळेस बराचसा हात चिकट होतो, खूप वेळ आपल्याला हे काम करावं लागतं, म्हणजे एक थोडंसं बोरिंगच काम आहे. म्हणून यावरतीच आजचा आपला हा व्हिडिओ की आपण झटकीपट या सीताफळांचा गर कसा काढणार आहोत. मी ही अर्धा किलो सीताफळं घेतले, तर बघा तुम्ही अगदी दोन मिनिटात आपण हे सगळ्या सीताफळांचा गर काढणार आहोत. ह्या अशा पद्धतीने वेळ लागतो म्हणून आता आपली ट्रिक पाहूयात. तर हल्ली सगळ्यांकडेच कांदा टोमॅटो चॉपिंगचे हे जे चॉपर येतात ते आहेत, तर याचाच उपयोग करून आपण सीताफळाचा गर काढणार आहोत. तर काय करायचं, या चॉपरमध्ये आपले हे जे सीताफळाचे सगळ्या बिया गर पल्प आहे तो आपण काढून घेणार आहोत. एक चमचा घ्यायचा, अर्धा अर्धा सीताफळ आपल्याला फोडून घ्यायचं आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे इझिली असं चमच्याने खरडून सगळं सीताफळातला आतला हा भाग काढून घ्यायचा. बिया असो किंवा सगळा पल्प असो, सालीला लागलेला गर असो, सगळं आपल्याला या चॉपरमध्ये काढून घ्यायचं आहे. चमच्याने तुम्ही बघू शकता इतकं इझिली सगळा गर निघतो. जसं आपण हाताने काढू तर त्यावेळेस निघल्या जात नाही आणि हात वगैरे खूप चिकट खराब होत नाहीत. व्यवस्थित आपलं साल पूर्ण गर निघलेला आहे.
आता हा सगळा पल्प आपण चॉपरमध्ये काढला आहे. तर आता आपण जसं नेहमी कांदा टोमॅटो चिरतो त्याच मेथडनी याला फिरून घ्यायचं आहे. अगदी बघा हात खराब न होता, जास्त काही पसारा न होता आपला हा सीताफळाचा गर अगदी दोन मिनिटात तयार होणार आहे. फक्त दोन मिनिटं आपल्याला याला फिरून घ्यायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता ह्यात सगळ्या बिया अशा बाजूला झाल्यात आणि गर एका साईडला झाला आहे. तर आता काय करायचं, चमच्यानी सगळ्या बिया आपण या काढून घेणार आहोत. आणि हो मैत्रिणींनो, आज पहिल्यांदाच जर चॅनलवर आला असाल तर चॅनलला एकदा भेट द्या आणि व्हिडिओज आवडले तर सबस्क्राईब जरूर करा. आता हा बाकीचा पल्पही आपण काढून घेऊ आणि बाकीचे सीताफळांचाही पल्प मी इथं काढून घेतला आहे. मी बघू शकता इझिली असं हे आपलं सीताफळाचा गर तयार झाला आहे. सीताफळाची बासुंदी म्हणा, रबडी म्हणा, ह्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तर चॅनलवरती जाऊन एकदा तुम्ही नक्की पहा. हे अशा पदार्थ बनवण्यासाठी ह्या अशा ट्रिक वापरल्या तर आपला वेळही वाचतो, कामही झटकीपट होतं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.